नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी पात्र आणि अपात्र उमेदवाराची जे आहे ते यादी जे जाहीर झालेली आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर येऊन तुम्हाला इथे येऊन इथं आल्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथे दिलेलं आहेत, उमेदवारांनी त्यांचा अर्ज पात्र किंवा अपात्र असल्याबाबतची स्थिती लॉग इन करून तपासावी. बघा, तर इथं तुम्ही क्लिक हेअरमध्ये क्लिक here log इनवर जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही इथे लॉग इन करू शकता. ज्या प्रकारे तुम्ही फॉर्म भरला होता ज्या लिंकवरून, त्याच लिंकवर जाऊन तुम्हाला ते लिंकवर जाऊन चेक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथे फॉर्म ॲक्सेप्ट झाला की नाही झाला याबाबतची स्थिती तुम्हाला तिथे दाखवेल डायरेक्ट. जर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला नसेल, रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला काय करायचं, तर बघा, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल आणि तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल, कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी तुमच्या डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचं जे एस डी एम कार्यालय आहेत त्या एस डी एम कार्यालयात जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. तुम्हाला जर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर, आणि जर ॲक्सेप्ट झाला असेल तर तुमचं जर हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या चार दिवस आधी म्हणजेच दहा तारखेला तुमचं हॉल तिकीट जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते जाहीर होणार आहेत. तुमची जी परीक्षा आहे ती चौदा तारखेला असणार आहे, चौदा ऑक्टोबरला, आणि हॉल तिकीट हे दहा तारखेला जाहीर होणार आहेत. तर अधिक माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.